Solapur शहरामध्ये कचरा संकलन नियोजनाचा फज्जा उडालाय. अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत आणि महत्त्वाच्या चौकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कचरा पाहायला मिळतोय. त्यामुळे कचऱ्याच्या दुर्गंधीनं सर्वसामान्यांचं आरोग्य आता धोक्यात आलंय. आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक अदेप्पा यांनी.
कचऱ्यामुळे Solapur शहराची दुरावस्था झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ही परिस्थिती आपण पाहू शकतो. झी चोवीस तासच्या माध्यमातून हे सोलापुरातील चित्रण आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. एकंदरीत Solapur शहरातील अगदी महत्त्वाच्या चौकांमध्ये ही अशाच पद्धतीची परिस्थिती दिसून येते. अगदी महत्त्वाच्या महत्त्वाच्या चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचे ढीग साचलेले आहेत. हा जर परिसर आपण पाहिला, Solapur चे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचं मंदिर या ठिकाणाहून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावर आहे. दादा, काय वाटतंय, अशा पद्धतीची परिस्थिती दिसून येते, काय सांगाल?
हे पहिल्यांदा मला पहिल्यांदा सांगावंसं वाटतं की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खाते अशी अवस्था आहे. दररोज साडेतीनशे टन कचरा उचलायची बिलं मात्र वेळेवर निघली जातात, परंतु कचरा मात्र Solapur शहरामध्ये सर्वत्र अशी परिस्थिती आहे. तुम्ही पाहिलं असेल, Solapur शहरातला हा मुख्य चौक आहे. बाहेर गावातून अनेक पर्यटक इथं सिद्धरामेश्वराच्या दर्शनाला येतात. या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. संपूर्ण शहरामध्ये अशाच प्रकारची परिस्थिती दिसून येते. कुठेतरी महानगरपालिका आणि ठेकेदारामध्ये काहीतरी मिलीभगत आहे, त्याच्यामुळेच अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस असताना Solapur शहरामध्ये अशा कचरीचं घाण्याचं साम्राज्य पसरल्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहे.
तसं पाहायला गेलं तर पासष्ट कोटी रुपयांचं म्हणजे मोठं टेंडर हे देण्यात आलेलं आहे. तशामध्ये तेरी भी चूप और मेरी भी चूप, कुणाला काही सांगू नका असं काही आहे का, ही देखील शंका या निमित्ताने उपस्थित होते. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.
Zee चोवीस तास.